आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारातील कोल्हे वस्ती परिसरात दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास धक्कादायक घटना समोर आली. जनावरांसाठी चारा कापण्यासाठी शेतात गेलेला साधनाबाई गोटू बाबर वय अठ्ठेचाळीस या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केला. हल्ला होता साधनाबाईने आरडाओरडा करत शेजारीच असलेल्या आपल्या मुलाला आवाज दिला. आईचा आवाज ऐकताच मुलाने हातात विळा घेऊन बिबट्यावर धाव घेतली आणि धाडसाने त्याला पेटाळून लावलं. मुलाच्या तत्परतेमुळं आणि धाडसामुळं आईचा जीव थोडक्यात बचावला. या घटनेत साधनाबाई बाबर या जखमी झाल्या. त्यांना कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी आणण्यात आलंय. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ते- त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या काही दिवसापासून शिंगणापूर आणि टाकळी रवंदा परिसरात बिबट्यांचा वावर वाढलाय. अनेक नागरिकांवर, लहान मुलांवर, त्याचबरोबर पाळीव प्राण्यांवर हल्ल्याच्या घटना घडत आहेत. तरीही वन विभाग केवळ बघ्याची भूमिका घेत असल्यानं नागरिकांच्या मध्ये संताप व्यक्त केला जातो. एखादा जीव गमावल्यावरच वन विभाग जागा होणार का, असा सवाल संतप्त नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. इतर तालुक्यांमध्ये वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर वन विभागानं आधुनिक बचाव पथकांची नेमणूक केली असताना कोपरगाव तालुक्यात अद्याप अशा पथकांची नेमणूक का करण्यात आली नाही, असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय.
नाही ना, गावताला गेले, गावताला गेले. पहिल्या दोन वाट्या कापल्या, आता तिसऱ्या वाटीला खाली वाकले, एक मूठ कापली, वटीत घातली आणि लगेच माझ्यावर दात वासून आला, माझ्यावर दात वा- तोंड वासून आला. आल्याबरोबर मी पाहिलं त्याला, पाहिलं तर लगेच त्यांनी झाप मारली माझ्यावर, झाप मारली, मी खाली पडून घेतलं, खाली पडले मी. खाली पडल्याबरोबर अं, त्याला मला घोसळायला साहेब घोसळ राहिला. माझं पोरगं गावात काढायला मा- असं थोडं लांबच होतं माझ्यापासून. तर माझ्या पोराला मी आरोळी दिली, मला दादा दादा, मला मला वाघाने धरलं. तर तसं माझं पोरगं आलं, आलं तर माझ्या पोराने इळा उभारला त्याच्यावर. तर माझ्या पोरावर त्यांनी त्यांनी पण पाय तोंड असं उभारलं त्यांनी वाघाने, हम्म वा इळा उभारला तर तुला मध्ये पळाला, मध्ये पळाला. आता किती वाजले तर काय माहिती, हा एक दीड वाजला होता. आणि मग ते मध्ये गेला, मध्ये गेला माझ्या पोराने मग मला काय केलं, आई मला घाबरू नको, माझे कान दाबले, तोंड तोंडावर असं हे रक्त होतं ना त्याच्या बनेला रक्त आहे पाय माझ्या पोराच्या, हे छातीला रक्त लागले बनेला. मला म्हणे आई घाबरू नको, काय नाही होत म्हणे. गेला म्हणे आई मध्ये, आता चल म्हणे इकडं. माझ्या पोराने मला एका बाजूला बसवलं, पाणी पाजलं. ते देवकराच्या पोलीस साहेबाच्या बाया आल्या, खालतून राहायला वस्तीवर. त्या सरांच्या बाया आल्या, त्याने मला काय म्हणे, मावशी घाबरू नको म्हणे, शांत होय. त्याने मला पाणी पाजलं. किती टाइम बसलो आम्ही. मग लय आग चाली माझ्यावाली, आग चाली. मग तिकडे एक माणूस आला देवकाराचा, त्याने हरणे वाजवलं, हरणं वाजवलं. म्हणे मावशी काय घाबरू नको, काय होत नाही म्हणे. हा, मग ते निघून गेला ते हरणं वाजवत. आणि मग मग माझ्या पोराने काय केलं, मग माझा पुतण्या होता इकडं मोठ्या पुलाकडे गवताला होता, त्याला फोन केला, म्हणे शरद ये म्हणे, माझ्याला वाघान धरलं, मला पण मी पण घाबरून राहिलो म्हणे, मला पण सोबत कोणीच नाही ये म्हणे. मग ते तिकडून आले, मग मग मला त्या गाडीत घेतलं आणि मग इकडं आलो आम्ही.
भाऊ, आम्ही ना गवताला गेलो होतो पोली पोलीस वस्तीच्या पाठीमागे. तर तिथं थोडा अंतरावर मी असं साईडला आलो, म्हातारी अशी होती. तर मला आवाज आला, असा एक तर छोटासा आवाज आला दादा म्हणून सनी. तितक्यात मी क- समजून घेतलं. मी नुसतं पळत नाही येतो, तर त्याने चारी पायाच्या मध्ये ना म्हातारीला मानेला धरून अशी मध्ये ओढून चालवली होती. माझा विळा मानेवर बसायचं, त्याच्या त्याने मागं बघितलं, साईडला असं मुंडकं गेलं, तर तो त्याला काही इळा बसला नाही, तर त्याने सोडून मध्ये पळाला. मग दगड दगड मारला मी त्याच्या खोपीवर. तो लंगडा झालेला, तो बिबट्या नाही, तो वाघ आहे तो. असं एवढं छाती एवढा हे काय रक्ताचे डाग बीग सगळे हम्म, इथं धरलेले. तो माझ्यावर सुद्धा धावला होता. असं आता इथं दुसरी तिसरी वेळ आहे त्या जागेवर.
त्याच्यावर सुद्धा झेप
अपेक्षा अशी आहे बुवा, तिथं पिंजरे लावा, असं आमच्या बरोबर घडलं ते कोणाबरोबर घडू नये असं.
वन अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावा.
वन
माझे मित्र दादा गोटू बाबर यांच्या आईला वाघाने पकडलेले. ते आपल्या स्वतःच्या म्हणजे जनावरांसाठी चारा आणण्यासाठी कोले वस्तीच्या तिकडनं वावरात गेले होते गवताला. त्यांना ते पटांगणात वावर म्हणजे ऊसाच्या कडाला गवत कापताना त्यांच्या आईवर डायरेक्ट वाघाने हमला केला. बिबट्या नव्हता, तो वाघ होता, मोठा होता, पिवळा कलरचा. त्यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि त्या महिलेला ओढून वावरात चालवलं. त्यांच्या मुलाला आवाज दिल्यानंतर त्यांचा मुलगा धावत आला, तो शेजारीच गवत कापत होता. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर थोडासा दगड वगैरे फेकला, तेव्हा धावला, असा आरडला. त्यामुळे त्या महिलेला सुटका केली आणि त्या महिलेला मध्ये सोडून दिलं त्यांनी, तो पळून गेला. त्या महिलेला भरपूर दात लागलेले छातीला, मानेला, ती पूर्ण घाबरून गेलेली होती. ते महिलेला जर आहे त्यांचा मुलगा नसता तर त्या महिलेचा प्राण सुद्धा जाऊ शकत होता, कारण की तिथं दुसरं कोणी हे पण करायला वाचवायला नव्हतं. तर हे वारंवार या घटना घडून राहिल्या. शिंगणापूरला झाली, आपल्या टाकळे भाट्यावर झाली, कोले वस्तीवर झाली. या घटना ज्या घडू राहिल्या, हे प्राणी जे आम माणसांमध्ये हिंडू राहिले, हे वन अधिकाऱ्यांनी यांची दखल घेतली पाहिजे आणि याच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे. त्यांनी पिंजरे लावून देतात, सोडून देतात, निघून जातात. ते पिंजऱ्यात नाही वाघ, नाही बिबट्या, नाही कधी काही आतापर्यंत काहीच धरलेलं नाही आणि घटना तर वारंवार होतच आहे.
घटना काय थांबायचं नाव घेत नाही. आता आठ दिवसापूर्वी शिंगणापुरात त्या महिलेचं महिलेमुळं त्या मुलाचा प्राण वाचला. त्या महिलेने त्याची शेपूट धरून ओढली नसती तर मुलगा सुद्धा वाचत नव्हता. आज पण मुलामुळे आईचा प्राण वाचला असंच म्हणावं लागणार आहे, कारण की मुलगा धावला तेव्हा त्या आईला त्या वाघाने सोडलं.
दातले असे एवढे दात जायले.
म्हणजे अशा अशा गोष्टी वारंवार घडू राहिल्या आपल्या कोपरगाव तालुक्यात. हे वन अधिकाऱ्यांनी यांनी जातीने दखल घेतली पाहिजे आणि यांनी काहीतरी कारवाई केलीच पाहिजे. नुसतं पिंजरा लावून सोडून देणं हे महत्वाचं नाही. वन अधिकाऱ्यांना माझं एक निम
लक्ष ठेवलं. युवान.
विनंती आहे की यांनी या गोष्टीवर काळजी घ्या आणि सगळ्याकडं ना लक्ष देऊन काहीतरी कारवाई करा.
अ, बिबट्याचे पाळीव प्राणी असतात, शेळी, मेंढी किंवा कुत्रे किंवा डुकरं असेल, तसेच माणसांवर देखील हल्ले याचं प्रमाण सध्या कोपरगाव परि परिसरात येसगाव असेल, शिंगणापूर असेल, संस्थान असेल या भागात वाढत चाललं आहे. तर यासाठी वन विभागामार्फत आवश्यक उपाययोजना या के- केल्या जा जात आहे. त्यासाठी श नियमित स्टाफचे नियमित गस्त या ठिकाणी असे सुरू आहे. तसेच पिंजरा लावण्याची पण कार्य आपण या ठिकाणी तर कदाचित आता ते शेवटी बिबट हा वन्य प्राणी आहे शेवटी आता, तर त्यासाठी पिंजऱ्यात जाण्यासाठी आपण उपाययोजना आहेत त्या पद्धती देखील आपण यापुढे त्याबाबत आपण मागणी केलेली आहे. आपण एक रेस्क्यू टीमची याबाबत तयार करण्यात यावी किंवा असं तसं त्याबाबतचं एक रेस्क्यू टीम आहे ही सुसज्ज अशी R R T असेल, रिस्पॉ रॅपिड रेस्क्यू टीम असेल, ते तयार करण्याची आपण वरिष्ठ स्तरावर मागणी केलेली आहे आपण.
कामगार भरणे आहेत. साई पालखी निवारा इथं इलेक्ट्रिशियन विभागात कामगार भरती सुरू आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट शून्य आठ शेहेचाळीस.